वाढदिवस कोणाचा आहे? आता वाढदिवस कोणाचा आहे?
वाढदिवस भैयाचा आहे.
वाढदिवस भैयाचा.
भैयाचा. भैयाचा आहे का?
हम्म.
मोठा करा चांगला आता कांदा आहे.
कांद्याचा एक एक कट्टा वाटणार आहो आम्ही वाढदिवसाले. नाही कसं
त्यानं त्याच्या बदली आम्हाला दीड दीड दोन दोन हजार रुपये द्या भैयाला गिफ्ट म्हणून.
आ?
गिफ्ट मग.
आहे की नाही?
हो.
आम्ही कांदा वाटतो, त्याने दीड दीड दोन दोन हजार रुपये आम्हाला गिफ्ट म्हणून द्या भैयाले.
म्हणजे दादा उरायला वाढदिवसात.
पाकिट द्यायचं पाकिट, दोन हजार रुपयाचं पाकिट द्या आणि कांद्याचा कट्टा सप्रेम भेट घ्या.
हा.
आंटी, आमच्या दिदूच्या लग्नाच्या वेळेस अन्नात कांदे देऊ आम्ही.
आणा कट्टा. आता मस्त विहिरी रोज गिरोज निघता.
नाही का रे पवन? आम्ही
कट्टा घ्या.
तिच्या लग्नाच्या पर्यंत वाचतो का काय नाही बाबा.
काय ते चतुर्थ्या बंद करा, उपास आहे तुम्हाला. नऊ वाजता तुम्ही घ्या दुसरा दुसरा कट्टा घ्या. कट्टा घ्या ना, काऊन टाइमपास करता?
कोणता घेऊ रे पोई? खराब घ्यायचा का?
मग घेण्यासाठी तिकडलं निघालं घेणार.
हा घ्या, हा घ्या.
हे मोठेच आहे सब.
ते काटच मोठा आहे होती ना, जाऊ दे.
तीन हप्ते पाणी नाही म्हणजे आता तीन हप्ते.
हो का?
कोण म्हण तुम्हाला तीन हप्ते पाणी नाही.
इंजिन लागणार आपली गिंगेरी पाहिजे.
मग पेराची काय कोणी पण मग
बसाव आंटी.
काहीच नाही पाणी पिते.
तुला ताई.
कोणता हिची सर्दी पुसून दे ना बा.
ते सर्दी पूस त्याच्या नागपूर बा ना.
ताई
आपण लय सुखी आहो, लय खा, लय सुखी आहो.
पाच वाजले.
माय बी पाच पाच वाजता घेतला हो तुम्ही.
उद्या डबा घेऊन ये जा. डबा घेऊन मी आणतो उद्या डबा.
आणि मायाच्यानं तर सगळं घर सुखी आहे महाभरोसा.
होय, म्हणून तुम्ही काही बोलत नाही भाऊजी.
मग घरी घरीच खाता खाता का मस्त गुटू गुटू खाता जाग्या.
जाऊ द्या बा. काय आणला तर नाही, आणला तर नाही, आणला तर नाही, आणा ना, सांगेन मग घ्या
खूपच तारीफ करते ते आपण सगळ्याच माहिती आहे, पण स्वतःची तारीफ स्वतः नाही करावं नाही का हो?
बापा खाला काय केलं काय
कुल्प्या आणणार रे कुल्प्या.
काल काय भूतान काढला का?
काय
आजीला आणले.
ते येत नाही म्हणे, येते म्हणे माझ्या पोरग घेऊन चार पाच दिवसानं.
करता भाऊजी
हो भाजी ते तिकडे आहे एकदम तो.
हे काय आले ते ते काय तुझ्या माय
का तुमच्या पायाखाली
ए तिकडे आहे पलीकडं.
हे तर मी खरोखर बसलो.
खा बाया करता का?
भैयाचा बड्डे आहे म्हणून सती बघ कामी लागला रे बापा.
मग तुमचा कांद्याला नाही मला काय
हो पाय किती मस्त आहे ते.
हम्म. ठेवून दे, ठेवून दे ना.
एवढा का कांदे आपल्या इकडं घ्या लागली.
उतरता का तू खाली आहे? खाली उतरता का? उतर, उतर ना खाली उतर, हळू हळू हळू.
चांगले
हम्म.
तसले कांदे काय नाही मग ते काय नाही वाटत नाही.
भया बा भया बाबा जवळ आहे, बाहेर चालली जाऊ नये.
आपण टाकला पण काय होतंय, चांगलेच होते ना मग.
मस्त होते कांदे.
त्याच्यातही जाऊ द्या लागत होता.
आणि मग तो ते चारशे रुपये कट्टा नाही घेणं तेव्हा.
ए पिल्लू पडशी.
ये ग इकडे.
एक एक तरी.
बाबा बाबा बाई आली आहे.
इले लय खोकला सर्दी वाढली ना म्हणून तिला अंगावर वाढला.
खोकला वाढला आणि हे वाढले, दवाखान्यात न्या दुसरीकडे आता.
डोळ्यात तिच्या नशा आहे म्हणते.
तुम्ही रस नाही खाऊ घाला
तिले द्या लागते हो. टायफॉइड द्या तिला, टायफॉइड औषध. त्याच्यात आंबट, त्याच्यात आंबट.
उघडा.
सर्दी एक तर बाबूले पहिले सर्दी आहे, तुम्हाला तर.
खास्ता गरम राहते खास्ता करून.
एकदा जाते.
उद्या उद्या काय उपास
माहिती त्यातला.
रोजच उपास धरायला लागतो, मारून टाकतो.
काय काय?
उद्या उपास आहे का म्हणजे उद्या उपास का म्हणजे मारून टाकतो.
मारून टाकायच्याच मागे लागले. दोन दोन दिवस उपास ठेवते का काय?
हो ना, दीपा काही म्हणते.
आ?
एक घंटा त्या उपास.
उपास झाला उद्या उसाय करून आता उद्या आता उद्या उसाय करून आले का माथा किती तो.
उपास ठेवायचाच काय नाही आपल्या हलकी माणसानं.
तेच तर म्हणतो, काही जीव नाही आहे ते उपाट ठेवते.
उघडा कट्टा.
शरीर इथं आपलं साथ नाही देत आहे बुवा.
म्हणून तर मस्त देवाचं उपास उपास
आणि पुन्हा देवाही पावा पावत नाही बरोबर. मग.
देव नाही पावे ना, प्रयत्न चालू ठेवायचे आपले. देव एखाद्या वेळेनं पावणारच आहे.
लायनाचा काय भाव आहे म्हणलं? लायना कांद्याचा काय भाव आहे मोठ्याचा?
बाराशे.
मोठ्याचा?
मोठ्या याचा पंधराशे.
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 हो, आज घेसान तर नाही तर उघड.
मावाली.
बाबा एवढ्या दुरून काय नेतो म्हणा, तिथंच घेणं म्हणा.
लाईना बाराशे झाला का मोठ लाईना पंधराशे झाला, मोठा सोळाशे झाला.